Sulabhbharti Marathi इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील दहावी कविता जी आहे बैलपोळा, प्रस्तुत या बैलपोळा या कवितेवरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न उत्तरं, त्याचबरोबर अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं अगदी सोप्या स्पष्टीकरणासहित आपण गेलेलो आहोत, घेऊन आलेलो आहोत. तर स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, बैलांच्या सणाला काय म्हणतात? बघा, बैलांचा सण म्हणजे त्याला बैलपोळा म्हणजेच पोळा असं म्हणतात. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचे. दुसरा प्रश्न आहे, बैलांना कसे सजवले आहे? बघा, बैलांना पाठीवर मखमली झुली घातली आहेत, त्याचबरोबर त्यांची शिंगे रंगवली आहेत आणि त्यांच्या कपाळी रेशमी बाशिंगे बांधली आहेत. बघा, बाशिंग म्हणजेच मुंडवळ्या, जे आपण बघतो लग्नांमध्ये है ना, नवरा नवरीच्या कपाळावरती बांधत असतात, तशाच प्रकारे बैलाच्या कपाळावर देखील हे बाशिंग बांधत असतात. बैलाचे नावे कोणती आहेत? बैलांची नावं बघा, ढवळ्या आणि पवळ्या ही बैलांची नावं आहेत. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना काय खाऊ घालतात? तर बघा, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात. पुरणपोळी हा है ना महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असा खाद्यपदार्थ आहे, त्यामुळं त्या दिवशी बैलांना शेतकरी पुरणपोळी खाऊ घालतात. पुरणपोळ्याचा नैवेद्य शेतकऱ्याला त्या दिवशी दिवसभर उपवास असतो आणि मग तो उपवास बैलांना वाजत गाजत गावामध्ये मिरवणूक काढल्यानंतर घरी आणतात, पूजा करतात आणि मग त्यांना पुरणपोळी नैवेद्य खाऊ घालतात. दुसरा प्रश्न आहे, शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. बघा, मखमली. बघा, मखमली हा शब्द की पाऊस पडल्यावर धरणीने हिरवीगार मखमली हिरवागार मखमली शालू घातल्यासारखे भासते. बघा, आता या ठिकाणी बैल गोठ्यात राहतात तसे खालील प्राणी कोठे राहतात ते लिहा. बघा, घोडा ज्या ठिकाणी राहतो त्याला तबेला म्हणतात. वाघ हा गुहेमध्ये राहतो है ना, माकडं झाडावर राहतात, हत्ती जंगलामध्ये राहतो, मासा पाण्यामध्ये राहतो आणि कासव जमीन किंवा पाणी या दोन्ही ठिकाणी राहतं. म्हणजे कासवाला उभयचर प्राणी म्हणतात, म्हणजे दोन्ही ठिकाणी राहणारा प्राणी. खालील शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य बनवा. बघा, ही शब्द आहे कपाळी, मग यातून कुठ कुठले शब्द तयार झाले? कळी, पाळी, पाक आणि पाकळी. हे उदाहरणं दाखल तुम्हाला दिलेलं आहे. तर आता पुढं बघा, या ठिकाणी पुरणपोळी, दुस याच्यामध्ये शब्द बघा कसे तयार होतात, रन, पोळी, पोर आणि पोळी.
तसा दुसरा शब्द आहे गावभर, है ना, रव, गार, वर आणि भर. चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. सजले धजले अशा शब्दांना जोड शब्द म्हणतात. कवितेत आलेल्या आलेले खालील जोड शब्द वाचा. बघा आणि जसेच्या तसे लिहू लिहा. जसे बघा सजले धजले आहे तसं काम धाम, है ना, पुरण पोळी जोड शब्द ते. आणखी एक शब्द आलेला आहे तो म्हणजे आराम आणि पुरणपोळी, है ना, आई छान पुरणपोळ्या बनवते. गावभर मिरवणे म्हणजे संपूर्ण गावातून फिरणे. तर खालील शब्दांना भर हा शब्द जोडा आणि वाक्यात उपयोग करा. बघा आता जसं गावभर भिजणे, सॉरी मिरवणे. मग आता उदाहरणार्थ बाबांनी पोतभर धान्य आणलं. बघा इथं पोतं या शब्दाला भर हा शब्द जोडलेला आहे, म्हणजे त्याला है ना प्रत्यय लावलेला आहे. तसं बघा आता इथं चौकोनामध्ये भर शब्द दिलेला आहे आणि या शब्दांना तोंड, पिशवी, हात, घर है ना यांचा बघा भर हा प्रत्यय लावायचा आहे. तर बघा इथं तोंडभर, पिशवीभर, हातभर, घरभर, मग त्या शब्दांचा वाक्यांमध्ये उपयोग केलेला आहे. इथं वाक्य तुम्ही पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या आवडत्या प्राण्याची माहिती पाच वाक्यात लिहा. बघा या ठिकाणी किंवा माझा आवडता प्राणी सिंह आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जो प्राणी आवडतो तो त्या प्राण्याबद्दल तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. त्याला जंगलाचा राजा म्हणजेच वनराज म्हणतात. बघा वन म्हणजे जंगल आणि राज म्हणजे राजा, वनाचा राजा म्हणजे सिंह. त्याच्या मानेभोवती आयाळ असते, है ना, जे की त्याच्या मानेभोवती आपण असे जे केस पाहतो सगळे असे, तसं त्याला आयाळ म्हणतात. त्याच्या ओरडण्याला गर्जना म्हणतात आणि सिंह शूर असतो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडत्या प्राण्याबद्दल या ठिकाणी एक पाच वाक्यांमध्ये माहिती लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे बघा, खालील चौकटीत काही अक्षरे दिलेली आहेत आणि त्या अक्षरांपासून फुलांची नावे तयार होतात, ती शोधा व लिहा. बघा या ठिकाणी अशी चौकट दिलेली आहे. तर इथं तुम्ही बघा पाहू शकता है ना, बघा पारिजात है ना, कमळ, मोगरा, जास्वंद, शेवंती, अबोली है ना. पुन्हा अजून बघा या ठिकाणी है ना, बघा सदाफुली है ना, झेंडू, चाफा है ना, गुलछडी, जुई, जाई अशा प्रकारे देऊ शकता. इथं तुम्हाला उदाहरणादाखल शब्द दिलेले आहेत बघा या ठिकाणी. कमळ, अबोली, गुलछडी, चाफा, सदाफुली. तर हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न. आता याच पाठावरती आधारित ॲडिशनल इम्पॉर्टंट क्वेश्चन आणि त्याची उत्तरं. पहिला प्रश्न आहे, याच्यामध्ये एका वाक्यात उत्तरे द्या. यामधला पहिला प्रश्न, गोठातील बैलांना काय करायचे आहे? तर बघा याचं उत्तर आहे, गोठातील बैलांना न्हाऊ घालायचे, म्हणजे त्यांना आंघोळ घालायची आहे, का तर त्यांचा सण आहे बैलपोळा. बैल कोठे मिरवू लागले? तर बैल गावभर मिरवू लागले, म्हणजे बैलपोळा या सणा दिवशी बैलांची गावभर मिरवणूक काढली जाते. पुढचा प्रश्न आहे, पोळ्याच्या दिवशी बैलांची कोणती विशेष काळजी घेतली जाते? बघा, पोळ्याच्या दिवशी बैलाकडून काही काम करून घेत नाहीत आणि त्यांना आराम दिला जातो. तर अशा प्रकारची काळजी ही बैलपोळ्या सणा या दिवशी घेतली जाते. पुढे बघा, बैलपोळा या कवितेचे कवी कोण आहेत? तर कवी आहेत धोंडीरामसिंह राजपूत. पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पोळ्याच्या दिवशी बैलांना कसे सजवतात? हे बघा, आपण हे कवितेमध्ये पाहिलेलं आहे की पोळ्यांच्या दिवशी सर्वप्रथम बैलांना स्नान घालतात, म्हणजे त्यांना आंघोळ घालतात. त्यांच्या अंगावर मखमली झुली घालतात. बघा, झुली हे एक बैलांच्या अंगावरती है ना सजवण्याचं नटवण्याचं एक मखमली वस्त्र आहे, त्याला झूल म्हणतात. शिंग रंगवली जातात, कपाळावर रेशमी बाशिंगे बांधली जातात. अशा प्रकारे बैल पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवलं जातं. पोळा हा सण का साजरा करतात? बघा, अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे या ठिकाणी. तर आपल्या संस्कृतीमध्ये प्राणी व पक्ष्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत आहे. बघा, कृतज्ञता म्हणजे केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणे है ना, म्हणजेच कृतज्ञ. तर प्राण्यांविषयी आणि पक्ष्यांविषयी आपल्या संस्कृतीमध्ये है ना त्यांचे आभार व्यक्त करायचे, म्हणजे त्यांनी आपल्यावरती जे वर्षभर शेतकऱ्यासाठी बैल हे शेतामध्ये राबत असतात, कष्ट करत असतात, मग त्यांचं एक उत्तरदायित्व आहे. मग पोळा हा सण ही त्याचाच भाग आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला एक दिवस स्वतःचा मिळावा, त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करता यावी, यासाठी श्रावण अमावस्येला पोळा सण साजरा करतात. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये येणारी जी अमावस्या आहे या अमावस्येला पोळा हा सण साजरा करतात. या ठिकाणी काही ठिकाणी याला बेंदूर पण म्हणतात. बघा, त्या दिवशी शेतकरी दिवसभर उपवास करतो, तोही या बैलांच्या नावाने, आणि मग सायंकाळी त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातल्यानंतर तो उपवास सोडतो. तिसरा प्रश्न आहे पुढचा बघा, शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. ढवळ्या पवळ्या है ना, झुली बांधली, सजले धजले लागले, म्हणजे यालाच है ना रायमिंग वर्ड्स असं म्हटलं जातं.
सजले धजले यासारखे जोड शब्द बघा, कामधाम, पुरणपोळी, मित्रमैत्रिणी, घरदार, राम लक्ष्मण, धनुष्यबाण, राघू मैना, नोकर चाकर. आता समानार्थी शब्द आहेत बघा. सण पहिला शब्द आहे, त्याला उत्सव देखील म्हणतात. बैल वृषभ त्याला समानार्थी शब्द. कपाळ म्हणजेच भाल किंवा ललाट. गाव खेडे. दिन दिवस. बघा इथं दिन दला पहिली वेलांटी दिलेली आहे, है ना. दुसरी वेलांटी असेल तर है ना गरीब येतो. काम कार्य, पोळा बेंदूर, आराम विश्रांती. तर हे झाले समानार्थी शब्द. आता आपण या ठिकाणी काही विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. बघा, आज उद्या, रंगीत रंगहीन म्हणजेच रंग नसलेला, वर खाली, बघणे दाखवणे, नाही होय, काम आराम. वचन बदला. सण बघा, एक सण अनेक पण सणच, एक गोठा अनेक गोठे, झुली अनेक वचन आहे, झूल एक वचन, शिंगे अनेक वचन, शिंग एक वचन, है ना, गाव एक वचन, गावे अनेक वचन, पुरणपोळी एक आणि पुरणपोळ्या अनेक वचन. अशा प्रकारे तुम्हाला वचन या भागाबद्दल जर सविस्तरपणे माहिती पाहिजे असेल, लिंग असेल, वचन असेल, शब्दांच्या जाती असतील, तर या भागावर देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊन पाहू शकता. पुढे बघा, बाशिंगे बाशिंग. आता लिंग बदला. बैल है ना गाय, घोडा घोडी, वाघ वाघीण, माकड माकडीन, हत्ती हत्तीन, है ना, शेतकरी शेतकरीन, गाववाली गाववाला, पुरुष बाई किंवा स्त्री. खालील पुढील शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य बनवा. आता रंगीत या शब्दाचा वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. रंगीत फुला फुग्यांनी वाढदिवसाला घर सजवले गेले. उदाहरणादाखल इथे एक वाक्य दिलेलं आहे, तुम्ही है ना रंगीत या शब्दाचा उपयोग करून आणखी दुसरी वाक्य बनवू शकता. सण बघा, वेगवेगळे सण जीवनात आनंद आणतात. तर पुढं बघा आता बैलपोळा ही जी कविता आहे या कवितेचा थोडक्यात परिचय. तर बैलपोळा म्हणजे वर्षभर शेतकऱ्याबरोबर राबणाऱ्या बैलाचा सण. शेतकरी हा सण कशा प्रकारे साजरा करतात त्याचं वर्णन प्रस्तुत कवितेमध्ये दिलेलं आहे. तर हा झाला मित्रांनो कवितेचा थोडक्यात पद्य परिचय. आता शब्दार्थ दिलेले आहेत काही तुम्हाला है ना शब्दांचा अर्थ समजण्यासाठी. सण म्हणजे उत्सव, बैल वृषभ, गोठा म्हणजे गाय किंवा बैल, यांची राहण्याची जागा जी आहे त्याला गोठा म्हणतात. मखमली म्हणजे एक प्रकारचं अतिशय तलम मऊ वस्त्र. झुली म्हणजे बघा घोडा, हत्ती आणि बैलांच्या पाठीवर घालायचं आच्छादन त्याला म्हटलं जातं. शिंगे जनावरांच्या डोक्यावरील अवयव है ना. रेशीम किंवा रेशमाचं. बाशिंग म्हणजेच विवाह म्हणजेच लग्नाच्या वेळीस नवरा नवरीच्या कपाळावर बांधायचं एक आभूषण आहे, त्यालाच बाशिंग म्हणतात ना. धजणे म्हणजे धाडस करणे. गाव ग्राम. दिन दिवस. आराम विश्रांती. कपाळ आणि भाळ. अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.